पौष महिन्यातील शुक्ल पक्षाची Vinayak chaturthi यंदा शुक्रवारी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. Vinayak chaturthi हा गणपतीला समर्पित सण आहे. खरमासमध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे मानले जाते. Vinayak chaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचे असेल किंवा आपल्या जीवनातील संकटे दूर करायचे आहेत त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. पंचांगानुसार पौष शुक्ल चतुर्थीचा प्रारंभ तीन जानेवारी रोजी मध्यरात्रीनंतर पहाटे एक वाजून आठ मिनिटांनी शुक्ल चतुर्थीला प्रारंभ होईल. तो त्याच दिवशी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी संपेल. विनायक चतुर्थीच्या दिवशी भाविक सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून उपवास करण्याचे व्रत घेतात. मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावून गणपतीची पूजा केली जाते. पूजेमध्ये दुर्वा, मोदक, फुले, चंदन आणि गंध इत्यादींचा वापर केला जातो. विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने गणेशाच्या कृपेने भक्तांना प्रत्येक कार्यात यश मिळते. असे केल्याने मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. मंडळी, या दिवशी चंद्रदर्शन आणि चंद्राला अर्घ अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भाविक गणपती बाप्पाला सुख, समृद्धी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करतात. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणेशाची आराधना केल्याने आर्थिक समृद्धी, सुख, समृद्धी, ज्ञान आणि बुद्धी प्राप्त होते. विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची दोनदा पूजा केली जाते. या दिवशी गणपतीला मोदक अर्पण केले जातात. विनायक चतुर्थीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गरजू किंवा वृद्धांची सेवा केल्याने उपवासाचे दुप्पट फायदे होतात. मंडळी, पुराणानुसार पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी ही Sankashti chaturthi असते आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी ही Vinayak chaturthi म्हणून ओळखली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारा देव. त्यामुळे त्याच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने आणि कथा श्रवण केल्यास मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. मंडळी, विनायक चतुर्थीचे व्रताचे फायदे अनेक आहेत. चतुर्थीचे व्रत पाळल्याने विघ्न दूर होतात. गणपती बाप्पा घरातील सर्व संकटे दूर करतात. चतुर्थीचे व्रत ठेवल्याने आर्थिक लाभ होतो. जीवनात शांती हवी असेल तर चतुर्थीचे व्रत करावे. चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व प्रकारची मानसिक अस्वस्थता दूर होते. लग्नात येणारे अडथळे दूर करण्यासाठी चतुर्थीचे व्रत विधिवत करावं असं सांगितलं जातं.
मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास चतुर्थीचे व्रत केल्यास ही समस्या दूर होते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करून Ganesh puja केली जाते. असे केल्याने कुटुंबात समृद्धी वाढते. कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर चतुर्थीचे व्रत करावे. गणपती सर्व मनोकामना पूर्ण करतात. चतुर्थीला गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो. चतुर्थीला व्रत पाळल्यामुळे आनंद आणि सौभाग्य वाढते. मंडळी, प्रत्येक मासाच्या शुक्ल आणि कृष्ण चतुर्थीला गणेश व्रत सांगितले आहे. प्रत्येक मासातून दोन चतुर्थ्या म्हणजेच वर्षाच्या चोवीस चतुर्थ्या झाल्या. गणेशाचे हे चोवीस अवतार विविध ग्रंथांमध्ये नमूद आहेत, परंतु त्यांचा अधिक तपशील मिळत नाही. माघ शुक्ल चतुर्थीला कश्यप मुनी आणि आदिती या दाम्पत्यांच्या पोटी गणपतीने महोत्कट विनायक नावाने जन्म घेतला आणि राक्षसांचे पारिपत्य केले. तर कृष्ण पक्षात संकष्टीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती यांच्या पोटी गणेशाने जन्म घेतला, ती भाद्रपद चतुर्थी. पुढे देवांचा सेनापती म्हणून गणेशाने काम केले, म्हणून या दोन्ही चतुर्थींना गणेश व्रत केले जाते. मंडळी, संकष्ट चतुर्थीला आपण दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतो. परंतु विनायक चतुर्थीचे व्रत एकादशी व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडावे असे शास्त्रात म्हटले आहे. उपास शक्य नसेल तर गणेशाची मनोभावे पूजा अर्चा करून ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्रांचा जप करून व्रतपूर्ती करावी. त्याचप्रमाणे अथर्व शीर्ष म्हणून गणेशाची पूजा करावी. अथर्व म्हणजे ज्याचे मस्तक हलत नाही, शांत असते, संकट काळातही स्थिर असते अशा गजाननाचे स्तोत्र आहे. हे स्तोत्र मनोभावे पठण केले असता तसेच या स्तोत्राची स्पष्ट उच्चारासह एकवीस किंवा सहस्त्र आवर्तने केली असता वाचा सिद्ध येते असा भाविकांचा अनुभव आहे. आजच्या तणावात्मक वातावरणात ही व्रत आणि त्यांचे उपचार मनशांती देतात. स्तोत्रांची ताकद सकारात्मक वलय निर्माण करते. उपवासामुळे आरोग्य शुद्धी होते, जपजप्यामुळे मन एकाग्र होते, पूजेमुळे वातावरण प्रफुल्लित होते. या सगळ्याचा सकारात्मक परिणाम आपल्या तणामनावर होतो. म्हणून या व्रतांचे पालन स्वांत सुखासाठी तरी अवश्य करावे. मंडळी, गणपती हा प्रत्येक शुभ कार्याची देवता. गणपतीची सेवा करणे, गणपतीचा अभिषेक करणे, अथर्व शीर्षयाचे पठण करणे, संकटनाशनाचा स्तोत्र करणे, ज्या कोणत्या कारणाने आपण गणपतीची आराधना करू त्यासाठी शुभ फल देणारी ही चतुर्थी आहे. या दिवशी अनेक स्त्रिया पुत्रप्राप्तीसाठीही व्रत करतात, तर काही स्त्रिया झालेल्या पुत्राला दीर्घायुष्य मिळावे म्हणून देखील व्रत करतात. एकादशीप्रमाणे निरंकार उपवास करून विनायक चतुर्थीला कठोर व्रत केलं जातं. पौष Vinayak chaturthi व्रतकथेनुसार एकदा रावणाने स्वर्गातील सर्व देवांवर विजय मिळवला आणि संध्याकाळी बालीला मागून पकडले. माकड राजा हा बली याने रावणाला आपल्या बगलेत दाबून किष्किंधा शहरात आणले आणि ते खेळणे त्याचा मुलगा अंगद याला खेळण्यासाठी दिले.
अंगद रावणाला खेळणी मानून त्याला दोरीने बांधून इकडे तिकडे हलवत असे. यामुळे रावणाला खूप वेदना आणि दुःख झाले. एके दिवशी रावणाने दुःखी अंतःकरणाने आजोबा पुलस्त्यजींचे स्मरण केले. रावणाची ही अवस्था पाहून पुलस्त्यजींना प्रश्न पडला की रावणाची ही अवस्था का झाली? त्याने मनात विचार केला की देव, मानव आणि दानव यांचे हेच वर्तन आहे जेव्हा त्यांना गर्व होतो. पुलस्त ऋषींनी रावणाला विचारले की तुला माझी आठवण का झाली? रावण म्हणाला, आजोबा, मी खूप दुःखी आहे. हे नगरवासी माझा तिरस्कार करतात आणि तू आता माझे रक्षण कर. रावणाचे म्हणणे ऐकून पुलस्तजी म्हणाले, रावण, घाबरू नकोस. तू लवकरच या बंधनातून मुक्त होशील. विघ्नांचा नाश करणारे श्री गणेशाचे व्रत तू कर. पूर्वीच्या काळी इंद्रदेवानेही वृत्रासुराच्या वधापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत केले होते, त्यामुळे तुम्हीही हे व्रत पाळावे. तेव्हा वडिलांच्या आज्ञेनुसार रावणाने हे व्रत भक्तिभावाने पाळले आणि बंधनातून मुक्त होऊन आपले राज्य परत मिळवले. मान्यतेनुसार जो कोणी पौष महिन्याच्या चतुर्थीला हे व्रत भक्तिभावाने पाळतो त्याला निश्चितच यश मिळते.